आले आले बघा,
तिसरं मुनेड टक्के पूर्ण.
तिसरं मुलड आला, सटकी मुलड आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आम्ही असं घेऊन आलो की मुनेड काढायला आलो. चिं चिंबोरांचे घास लागतात ना, ती मुनेड काढायला आलो आम्ही आज. मुनेड कशी काढतात ती दाखवतो तुम्हाला, तुम्हाला दाखवेल कली मामा आमचा. हा बघा कशी मुनेड काढेल. त्यासाठी आपण घास का आणलेत रे, दाखव.
कोलब्या
कोलबी आणले ही बघा, दाखवतो कोलबी. ही बघा छोटी छोटी कोलबी आहे. हा आमचा कली मामा चाकू घेऊन आलाय आणि एक बॉटल, त्यात मुनेड टाकायला. कोलबी लावतोय आम्ही आता. हे बघा तीन गल आणले,
देखो कोलबी लावतो दाखव,
कोलबी लावायची. इथे एक बिल बघूया या बिलात लागते का मुनेड.
लागले.
लागलं बघा, रशी हलवलं नाही त्यात.
आणि भर जंगलात
एक बिल दिसले बघा, लागलं आम्हाला.
पटकन हे बघा टाकले टाकल्या न्यायला सुरुवात झाली. आणि त्या साईडला एक बिल बहुतेक हे बघा तिथं गल टाकलाय बघा, आणि लागायची सुरुवात झाली. आणि आता दुसऱ्या गलाला घास लावते बघा. आमचे एक मुलड पहिले गेले, दुसऱ्या पण लावलंय.
मुनेड लागले का बघते कली मामा. कली मामा जोर लागते जाम. हे बघा आलं आलं. चाकू कुठं आहे? चाकू मुंडी काप काप काढ का वर मारजा वर मारजा. हे बघा एक मिनिट आलाय आम्हाला. कली मामा चाललाय मारायला त्याला, तो मारून दाखवेल, आल्यावर दाखवतो. तो बघा कसा मारतोय.
आणि आम्ही आता टाकतोय हे बघा, पहिलं चालेल ते हे बघा, पहिलं चालेल दणक्या. आणि बुंचू लाव फिट बिल दिसले आणि गल टाकलाय.
हे बघा बघूया याच्यात लागते काय.
बिल जाम मोठं आहे आणि लागलंय.
लागलं लागलं
आम्हाला चिंबोर कसं इथं तसं हे बघा इथं लागले. हे बघा तिथे थांबवले त्याने. आता बघा हळूहळू ते बघा नेते. आता हळूहळू आम्ही खेचतोय बघा आलंय. आणि डायरेक्ट डायरेक्ट बघा बरणीत. हे बघा टाकतोय आता बरणीत. आणि हे बघा कोलबी अंड्याची होती बहुतेक. हे बघा. आणि परत आम्ही घास लावतो तोय. आज आम्ही काम पचास करूनच जाऊ. चल.
मुनेडांचं काम पच्चा.
आणि आम्हाला
अजून एक लागले बघा आम्हाला. हे बघा काढलं आम्ही त्याला.
आहे रे
तिसरं मुनेड टक्के पूर्ण
तिसरं मुलड आला, सटकी मुलड आहे. आणि हे बघा अजून एक बिल भेटले. इथं काय वाटतं तुला लागेल?
लागल.
अजूनपर्यंत आम्हाला तीनच भेटले. दाखव रे. हे बघा
अरे
इथे नाही बोलते. त्याला अजून एक बिल दिसते.
लागले आम्हाला.
हे बघा इथे लागले. आसपास नाही ते म्हणजे फेकी नाही तर आपल्याला भेटत असं. तो बघ तिथे एक घर टाकतोय, तिथं पण काय नाही. याला लागले बघा. हळूहळू नेतोय. आता बघा आम्ही कसं काढतोय. दाखवलेला काढताना जसं शो दाखव आपला. आलंय हे बघ कुठं कुठं गेलं आणि आलं. फेकी मुलडाई.
ते बघा चाकू जाईल बघ. फेकी मुलेडा चार.
अजून एक पच्चीस
ते बघ कसे धावतान चार तरीच आतापर्यंत त्यांनी धावडवलं. हे बघा बिल होते बघा इथं आणि नेलं बघा कुठं. पाचवं मुलेड पण आलंय.
लागला लागले या गलाला. बघूया येते काय.
बघूया पाचवा मुलेड काढते का नाही. मला तर वाटतंय काढाय, तुम्हाला काय वाटतंय हे सांगा.
हो, इथे एक लागला अजून.
अजून ते बघा तिकडं पण लागले. ते बघा तिथं बघा फास नेते.
दोरी कशी नेते बघा.
आणि तिथं मोठ्याचे आहेच लागले. पाचवं पण आले. हे बघा कसला आई बघा, काम पच्चासच झाले. मोठं आहे.
काम पचास पाठी तू
दाखव. आता टाकतोय आम्ही. आता मोठ्या साईडचं लागलं पाचवं. आणि तो बघा तिथं तिथं पण लागले
चालू कर.
आणि इथं पण लागले आपल्याला.
अरे घास आला.
पण खायत होत
हम्म
हा बोलते खायत होत. आम्ही त्याला डिस्टर्ब केला जरासा.
आता लागेल बघ. अजून एक लागले आम्हाला म्हणून.
हे बघा
बघू येते काय. ताकद काढते जाम.
आलं
आणि आले हे बघ.
उगाच चिखल उडवायचा. ते बघा तिथं आपटते तो, तशा तो मरत नाही. दाखव रे साईज. काम पचास.
जरा डायरेक्ट
आता बरणीन टाकते बघा. सहा ना लागली,
सातवा आठवा असेल.
सहावं कसा तो असं
अजून एक बिल दिसते आम्हाला. बिलात लागते काय.
चांगलं आहे पीठ पण. आणि इकडे बघा
पाणी
पाणी पाणी. हे बघा बारकं चिंबोर आहे. ते बघा, हे बघा इथं मोठं आहे. हे बघा, हे बघा इथे लागतंय, नेते आता. हे बघा तिकडे एक बिल भेटले बहुतेक त्याला. हे म्हणजे आता स्पीडला वरती पण फेकते आणि खालती पण नेते. नक्कीच काय होते. आणि आता
बघूया आता येते काय. मागाशी लागलं होतं या बिलात, मला आले.
हे बघा आलं
हे बघ,
बारक्या साईजचं. आता बघा कसा झोडल त्याला. दाखव रे. हे बघा केवढं आहे, मीडियम साईज
अजून एक बिल दिसले आम्हाला. बघूया या बिलात लागते काय. मला वाटते शंभर टक्के असेल. हे बघा आहेच.
लागते.
हलवल दोरी येईल बघा, टक्के मुनेड असेल. बघूया आता येते काय.
लागलं
नाही रे, गेलं, खास खाऊन गेलं. चल दुसरीकडे बघू आता.
ह्याच्यात लागलंय. हे बघा
दोरी कशी नेते बघा.
स्पीडला नेते. हे बघा
मुनेड हे बघा,
या या या. हे बघा देव असं गडगड झाला गेलं. बिल खंदत होत.
मुनेड भेटले. हे बघा,
या या या
चालता चालता
कसलं आहे बघा. आलं एक नंबर ना. हम्म हे बघा
अजून एक लागले आम्हाला. हलवलं येईल ते बाहेर येईल नाही.
शंभर टक्का
बघूया येते काय.
तू आहेस म्हणून ते येईल. बघा स्पीडला नेते.
आले आले बघा, बघा कसला आहे.
टाकतो.
दाखव रे केवढं मोठं आहे ना. हे बघा, झाड पण आहे एवढं मोठ्या साईजचं लागले.
चिंबोराचं काम करूया आपण.
बघा बघा,
अजून एक बाटली टाकते मी.
बोलतो ना बाहेर.
हम्म
बघा इथं लागले. बघा हलवलं कसं नेतंय. तिकडे एक बिल भेटले बहुतेक त्याला. इथं आम्हाला लागले बघा.
येईल काय?
येईल येईल का नाही?
आलं.
काढले दगडावर मारत वाटक्याला. बघा बॉटलीन टाकतोय.
अजून एक वाढला आपला मेंबर.
हम्म
अजून एक बिल दिसते आम्हाला. बघूया या बिलात लागते काय. बोललो तुम्हाला या बिलात लागेल आणि लागलं होतं. बघूया येते काय. आलं आलं. हे बघा.
खतरनाक साईज. आता पटको. बघा इथं एक लागली
या बिलात अजून एक लागले आम्हाला. अजून एक गड लागतो दुसऱ्या बिलात. आत लागते का बघूया.
आणि इथं आम्हाला लागलेलं ते आता बघूया.
येते काय. आलं आलं. हे बघा,
बघा
हलवली दोरी नेते आत. ही बघा, हे बघा. बघूया येते काय. काढताना दाखवतो तुम्हाला.
आले हे बघा.
सापडतच नाही, एवढं चिकचिक आहे.
त्याला आटा नको घालून देऊ त्याला, गला सकट टाकतस.
हम्म. केलाय ना मुनेडांचं काम पच्चीस वीस मुनेड काढली ती बघा. कली बाय दाखव आपली मुनेड दाखव. ही बघा किती काढलेली आहेत. केला मुनेडांचा काम पच्चीस. व्हिडिओ इथे एंड करतोय. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.